शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कलिंगड टरबूजाची लागवड करायची आहे, तुम्हाला मिरची पिकाची देखील लागवड करायची आहे, तर ह्या एकाच व्हिडिओमध्ये कलिंगड आणि मिरची पिकाची अतिशय जबरदस्त आणि महत्वाची माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या एकाच व्हिडिओमध्ये आपण दोन महत्वाच्या पिकांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे, कलिंगड आणि मिरची. मग ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला आपल्या इथून मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स केल्या, आम्हाला कलिंगड टरबूजाच्या व्हरायट्या, बियाणं, रोपं कोणतं घेणं गरजेचं आहे हे सांगा. त्याचबरोबर मिरची पिकाची देखील लागवड करायची आहे, मग मिरचीची रोपं, बियाणं, व्हरायट्या कोणत्या घ्यायच्यात, तर या व्हिडिओमध्ये आपण कलिंगड आणि मिरची यांची रोपे, व्हरायट्या, बियाणं याची माहिती सांगतो, जी जबरदस्त मार्केटमध्ये तुम्हाला उत्पादन मिळवून देतील आणि बाजारावर देखील हा इतरांपेक्षा जास्त मिळण्यास मदत करतील. तर ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण कलिंगड टरबूज पिकाच्या व्हरायट्या, बियाणं, रोप यांची माहिती पाहू. कारण सध्या मार्केटमध्ये 60 ते 65 आणि 70 दिवसामध्ये वावर मोकळं होऊन जाणाऱ्या ज्या कलिंगडाच्या टरबूजाच्या व्हरायटी आहे यांना मागणी जास्त आहे. जी कॅप्सूलमध्ये जी कलिंगड येतात ना, यांना तर अति प्रमाणात मागणी मार्केटमध्ये असलेली दिसून येते. तर सुरुवातीला आपण ज्या कलिंगडाच्या टरबूजाच्या व्हरायट्या पाहणार आहोत, तर ती म्हणजे रनर असेल, मॅक्स असेल, त्याचबरोबर स्वीट एंजल प्लस ही नोवेल सीडची ही जबरदस्त व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शुगर किंग असेल, बाहुबली असेल आणि मेलडी असेल. या 5 ते 6 प्रकारच्या ज्या कलिंगडाच्या टरबूजाच्या व्हरायटी आहे ना, यांना मागणी बाजारामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये आढळून येते आणि शेतकऱ्यांना ही घेणं पसंत जास्त आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही ह्या कलिंगडाची टरबूजाची लागवड करतेवेळी एकतर नर्सरीमध्ये रोपं आहेत ही उपलब्ध होऊ शकतात, ती घेऊ शकता. काही शेतकरी काय करतात का बियाणं घेतात, डायरेक्ट याची लागवड करतात. पण जर तुम्ही ह्या मी सांगितलेल्या व्हरायट्या यांची लागवड मल्चिंग पेपरवर करत असाल, नंबर 1 रिझल्ट येणार आणि उत्पादनही वाढण्यास जास्त प्रमाणे मदत तुम्हाला झालेली दिसून येणार. आता शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना मिरची पिकाची लागवड करायची ना, मग ह्या मिरचीच्या व्हरायट्या घ्यायच्या तरी कोणत्या, तर लक्षात घ्या, आपण मिरचीचे रोपही घेऊ शकतो, बियाणं घेऊ शकतो, घरच्या घरी नर्सरीमध्ये टाकू शकतो. पण शक्यतो तुम्ही नर्सरीमधलं जी रोपं आहेत तर हीच उपलब्ध करण्याचा प्रयत्न करा. तर आता मिरचीची रोपं, बियाणं, व्हरायट्या सांगायच्या झाल्या तर लक्षात घ्या, आपण अंकुर 930, सोनल असेल, ज्वेलरी असेल, त्याचबरोबर बलराम असेल, त्याच्यानंतर जी अंकुर 930 असेल ही घेऊ शकतो, महिकोची वैष्णवी असेल, सरपंच शीटची 444 असेल, तेजा 4, तलवार 5531, AK-47, Sitara, sizzling hot, super Nisha, pride 151, Sonal, VNR 38 यांसारख्या विविध ज्या मिरचीच्या व्हरायटी आहेत ना, यांना मार्केटमध्ये मागणी जास्त प्रमाणात असते. शार्क वन असेल, ढोबळी असेल, ॲस्टॉन असेल, राधिका असेल, नवल असेल, अग्निज्वाला असेल, यांसारख्या विविध ज्या मिरचीच्या व्हरायटी आहेत ना, यांना मागणी जास्त प्रमाणात असते. पण लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाची लागवड करते वेळी आपण जी लांब हिरवी पोपटी मिरची आहे, जी G4 मध्ये म्हणजे छोटी मिरची आहे, आणि जी ढोबळी मिरची आहे, आणि जी जाड तळायची मिरची, या चार प्रकारामध्ये मिरचीची रोपं आपल्याला उपलब्ध होतात. त्यामुळं तुम्ही कोणत्याही प्रकारची मिरचीची लागवड करत असाल, तुम्हाला भरघोस उत्पादन वाढेल, नंबर 1 रिझल्ट मिळेल, बाजारभाव जास्त प्रमाणे मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या एकाच व्हिडिओमध्ये आपण दोन महत्त्वाच्या पिकांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. पण येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपण मिरची आणि कलिंगड, कलिंगड आणि मिरची ह्या पिकाची एकत्र लागवड केल्यामुळे होणारे फायदे आणि मिरची कलिंगड, कलिंगड मिरची ह्या पिकाची एकत्र लागवड केल्यामुळे होणारे नुकसान याची सविस्तर माहिती यूट्यूबवर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असेल, आजच ही व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कारण येणाऱ्या 2 दिवसामध्ये कलिंगड मिरची एकत्र लागवड केल्यामुळे होणारे फायदे आणि नुकसान या 2 व्हिडिओ तुमच्या समोर मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.